नमस्कार. आपलं तंत्रशास्त्र आहे की नाही ते लय गुंतागुंतीचं आहे आणि माझा असा विश्वास आहे या तंत्रशास्त्राचा अभ्यास करताना आपल्याला सगळंच माहीत आहे असा अभिमान बाळगणं योग्य नाही. तुम्हाला जे काही नवनवीन शिकायला मिळतंय ते तुम्ही शिकत जावं, कारण प्रत्येक व्हिडिओ किंवा प्रत्येक आर्टिकल किंवा तुम्ही जे काही वाचत असाल ते तुमच्या ज्ञानात भर टाकतच असतंय. आता इथं स्पष्टीकरण देणं योग्य नाही, पण हा विषय काय आहे तो थोडासा जाणून घ्या. कावळा, तुम्हा सर्वांना कावळा माहीत असेल, पण ह्या कावळ्याचा उपयोग तंत्रमंत्राच्या क्रियेमध्ये होतो हे फार कमी जणांना माहीत आहे. बघा, साधारणपणे दोन प्रकारचं कावळा असतात. जो आपल्या आजूबाजूला असतो तो डोळ्यांनी दिसतो, बरं त्याला सुद्धा अलौकिक अशा शक्ती प्राप्त असतात. त्याला प्रत्येक व्यक्तीचं भूत भविष्य वर्तमान सगळं काही दिसतं. आणि दुसरा जो अत्यंत दुर्मिळ, जो आपल्या डोळ्यांना सहजासहजी दिसत नाही, तो कावळा सोनेरी कावळा असतो. आता ह्या कावळ्याबद्दल तुम्हाला महत्त्वाचं गुपित सांगतो. एखाद्या विशिष्ट क्षेत्रातला कावळा त्या क्षेत्राची संपूर्ण माहिती ठेवतो. म्हणून तुम्ही ज्या क्षेत्रात राहता तिथल्या कावळ्याला कधीही शिव्या देऊ नका. जर कावळ्याला पूर्णत्व प्राप्त झालं तर कावळ्याच्या मदतीनं तो व्यक्ती यशस्वी तांत्रिक बनू शकतो. आणि जंगलात राहणारा कावळा असतात की नाही, त्यांना पृथ्वीची सगळी रहस्य माहीत असतात. तर आता तुम्हाला ह्या कावळ्यांचा महत्त्वाचा मुद्दा सांगतो. कावळा काळा पक्षी आहे, त्याचं सर्व पंख काळे आहेत आणि म्हणून त्याला कावळा म्हणतात. त्याचे पंख फक्त काळे नसतात तर ते चमकदार पण असतात. दोन पाय, दोन डोळे, पण तुम्ही लक्ष जर दिलं तर फक्त एकच बाहुली त्या कावळ्याला असते आणि या एका बाहुलीला कावळा दोन डोळ्यांमध्ये वेगानं हलवतो. कावळा हा असा प्राणी आहे, असा पक्षी आहे की जो फार हुशार आणि चपळ असतो. जेव्हा मादी कावळा अंड घालतं तेव्हा ते कोकिळाच्या घरट्यात अंड घालतं कावळा आणि कोकिळ्याची अंड जवळजवळ सारखीच आणि ह्या निसर्गाचा चमत्कार आहे. त्यामुळं कोकिळा देखील त्यांच्यात फार फरक करू शकत नाही आणि बिचारी कोकिळा आपल्या स्वतःच्या अंड्यासह कावळ्याच्या अंड्याचं रक्षण करते. आणि ही अंडी उबवल्यावर, पिल्लं बाहेर पडल्यावर कोकिळा कावळ्यांच्या पिल्लांना देखील खायला घालते, कारण कावळ्यांची पिल्लं पण जवळजवळ तिच्या पिल्लांसारखीच असतात. पण मोठी झाली की ती ते सगळं काही विसरून तिथून निघून जातात, कारण जन्मतःच ती फार हुशार असतात. कावळ्याचं एक रहस्य आज तुम्हाला सांगतो की अपघातानं जर त्याचा मृत्यू झाला तरी त्याचं आयुष्य 1000 वर्षांपेक्षा जास्त असतं. देवानं जेव्हा जग निर्माण केलं तेव्हा त्यानं असा कुठलाही प्राणी निर्माण केला नाही ज्याने जगाला विशेष असं योगदान दिलं नाही. त्यानं मानवांना विचार करण्याची शक्ती दिली. परमेश्वरानं माणसाला विचार करण्याची ताकद दिली. त्यानं हिरवळ खाण्यासाठी प्राणी निर्माण केलं, मांजरींना खाण्यासाठी देखील प्राणी निर्माण केले, उंदीर खाण्यासाठी मांजरी निर्माण झाल्या, सापाचे बीळ बनवण्यासाठी उंदीर परमेश्वरानं निर्माण केलं. आता सिंह गवत खाऊ शकत नाही आणि गाय कधीही मांस खाऊ शकत नाही. हा निसर्गातला एक नियम तुम्ही लक्षात घ्या. हा एक वेगळा विषय आहे. आता ज्यांना तंत्रमंत्रामध्ये रस असतो किंवा ज्यांना तंत्रविद्या शिकायची असते त्यांना कावळ्याला कसंही करून हे पाळावं लागतं. ज्या वेळेला कावळा तुमच्या आजूबाजूला येईल, त्याच्याशी मैत्री होईल, तेव्हा त्याचं बोलणं आणि त्याची कृती जर तुम्ही समजून घेतलात तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण कावळा हा अनेक महत्त्वाची रहस्य त्या माणसाला सांगतो. कावळ्याला एकाच वेळेला त्या माणसाचं भूत, भविष्य आणि वर्तमान दिसत असल्यानं तो ज्या माणसाला बघतो त्या माणसाचं पाप आणि त्याला भविष्यात येणाऱ्या संकटांची चाहूलसुद्धा लागते आणि मग त्याचद्वारे तो कावळा त्या माणसाशी तसं वर्तन ठेवतो. तंत्रशास्त्रात कावळ्याचं अनेक घातक प्रयोग आहेत.
त्या प्रयोगांचा वापर करून अनेक जारण मारण विधी करतात. पण ते करत असताना देखील आपल्याला दुसऱ्या जीवाचा जीव घेण्याची, पण ते करत असताना देखील आपल्याला दुसऱ्या प्राण्याचा जीव घेण्याचा अधिकार नाही, हे माणसानं समजून घ्यायला हवं. पण ज्याला काळी विद्या आणि तंत्रमंत्रात रस असतो ती लोक हे सगळं करतात. आता ते काय ते पुढील व्हिडिओमध्ये एक एक गोष्ट तुम्हाला उलगडून सांगेन. कावळ्याच्या संदर्भात ही एक छोटीशी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीला ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब देखील करू शकता.